नमस्कार, मी रश्मी खेडीकर, NavaRashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. नवीन वर्षाला सुरुवात झाली आहे आणि नव्या वर्षात साजरा केला जाणारा पहिला गोडधोडाचा सण म्हणजेच मकर संक्रांती. मकर संक्रांती म्हटलं की हळदी कुंकू, वाण, तिळगुळ, पतंग उडवण्याची आठवण होते. अनेक ठिकाणी पीक कापणी चांगली व्हावी, अधिक समृद्धी यावी यासाठी या दिवशी प्रार्थनाही केली जाते. अतिशय आनंदात हा सण साजरा केला जातो. जसा हा सण साजरा करण्यामागे धार्मिक कारण आहे, पौराणिक कारण आहे, तसं वैज्ञानिक कारण देखील आहे. आणि ते काय आहे, चला तर मग जाणून घेऊयात. हिंदू धर्मातील प्रत्येक सणाला त्या त्या ऋतुमानानुसार काही ना काही महत्व आहे, शास्त्रीय कारण आहे. हिंदू धर्मात मकर संक्रांतीच्या सणाला विशेष महत्व आहे. जेव्हा सूर्य धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांती साजरी केली जाते. नवीन वर्षाचा पहिला आणि प्रमुख सण म्हणून याला मानलं जातं. आता या सणामागे वैज्ञानिक कारण काय, तर मकर संक्रांतीचे वैज्ञानिक कारण म्हणजे सूर्य उत्तरायण झाल्याने प्रकृतीमध्ये बदलांना सुरुवात होते. थंडीने गाठलेल्या लोकांना सूर्यदेवाच्या उत्तरायण होण्याने थंडीपासून बचाव होण्यास मदत होते. भारत हा कृषीप्रधान देश आहे. येथील सण उत्सवाचे पर्व हे शेतीवर अवलंबून आहे. मकर संक्रांती अशा काळात येते जेव्हा शेतकरी रब्बी हंगामाची पेरणी करून खरीप हंगामाचे पीक जसं मका, ऊस, शेंगदाणे, उडीद घरी घेऊन येतात. शेतकऱ्यांचे घर अन्नधान्याने भरून जाते, म्हणून मकर संक्रांतीला खरीप हंगामातील पदार्थांनी या पर्वाचे स्वागत केले जाते. मकर संक्रांतीपासून दिवस हळूहळू मोठा होत जातो आणि रात्र लहान. आता मकर संक्रांत म्हटलं की आजकाल वेगवेगळ्या रंगाच्या पतंगी मार्केटमध्ये विकायला सुरुवात होते. मकर संक्रांत हा सण काईट फेस्टिवल म्हणूनही ओळखला जातो. या दिवशी लोक गच्चीवर उभे राहून पतंग उडवतात. मात्र पतंग उडवण्यामागेही एक कारण आहे. पतंग उडवण्यामागे काही तास सूर्यप्रकाशात घालवणे हे प्रमुख कारण असल्याचे सांगितले जाते. या थंडीच्या मोसमात सूर्यप्रकाश शरीरासाठी आरोग्यदायी आणि त्वचा आणि हाडांसाठी खूप फायदेशीर असतो. धार्मिक आणि वैज्ञानिक महत्वासोबतच मकर संक्रांतीचे आयुर्वेदिक महत्वही आहे. या दिवशी तांदूळ, बाजरी, तीळ आणि गुळापासून बनवलेले अन्न खाल्ले जाते. तीळ आणि गुळापासून बनवलेल्या गोष्टींचे सेवन केल्यानं आरोग्यात सुधारणा होते आणि रोगप्रतिकार शक्तीही मजबूत होते. हा सण महाराष्ट्रातच नाही तर देशभर वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळ्या प्रकारे आनंदात आणि उत्साहात साजरा केला जातो.